एसटी कर्मचाऱ्याला सातवा वेतन आयोग झालाच पाहिजे. एसटी कर्मचाऱ्याला शासनाप्रमाणे पैसे, एसटी कर्मचाऱ्याला शासन कर्मचाऱ्याला पैसे. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब. कामगार एकजुटीचा.
कोण म्हणता देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणता देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
वेतन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
वेतन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब. एसटी कर्मचाऱ्यांना शासनाप्रमाणे वेतन, एसटी कर्मचाऱ्यांना शासनाप्रमाणे वेतन. एसटी आमच्या हक्काची आहे. हम सब, हम सब.
जायसाठी गाडी नाही, काही नाही, काही नाही. एक गाडी थोडी सोडायचा पत्ता नाही, काही नाही. एक फक्त देवाच्या का दसऱ्यासाठी गाडी सोडून राहिली हे लोक. काही
कशामुळे सोडत नाही?
आता ते कशामुळे सोडत नाही ते आम्हालाच नाही माहिती. म्हणजे संपा म्हणत्या, संपा म्हणत्या, बाकीचं काहीच नाही लगे अडचण. नुसतं एकच गाडी विचारलं ते एक नाही हाव म्हणत्या, नाही म्हणत्या, हाव म्हणत्या, नाही म्हणत्या. आम्ही वांगीचा आहे, विजू दांडगे.
मला आज चिखलीला जायचं आहे. मी कॉलेज स्टुडंट आहे आणि माझे क्लास खूप वेळेपासून डुबत आहे. मला कॉलेजमधून फोन पण आलेला सरांचा की कधी येतो आहे, पण इथं आलो तर बस आज संप आहे असं ऐकलं. त्याच्यामुळे आज माझे खूप नुकसान होतं आहे सर. म्हणजे खूप 2 क्लास डुबले आणि आता इथून जाऊन मला प्रॅक्टिकलसुद्धा करायचं आहे 3 वाजता.
माझं नाव बद्रीनाथ अशोक गोरे.
मागणी आहे, सर्व एसटी कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना जो पगार मिळतो तो एसटी कर्मचाऱ्यांना मिळाला पाहिजे. यापूर्वी शासनाने तसंच जाहीर केलेलं आहे, परंतु आम्हाला प्रत्यक्षात खूप पगार कमी आहेत. आमची शासनाला यासाठी विनंती आहेत की आमचा जो पगार आहे आणि राज्य शासनाचा कर्मचाऱ्याचा जो यात खूप तफावत आहे, तो कृपया करून त्यांनी आमची ही नगण्य मागणी आहेत की आम्ही जे जे कार्य करतो, जे श्रम करतो, त्या श्रमाचं दान फक्त आम्हाला दिलं पाहिजे. त्यासाठी आमचे आंदोलन आहेत, त्यासाठी धरणे आंदोलन चालू आहेत.
हमको औरंगाबाद जाना था, गाड़ी नहीं है यहाँ पर, गाड़ी की बहुत परेशानी हो गई है भाई। और यहाँ पर गाड़ी तो कुछ भी नहीं है, यहाँ पर लोग परेशान हो गए, सब लोग परेशान है, लोग खड़े हुए हैं यहाँ पर, गाड़ी होना यहाँ पर, बसा को चालू करो मेरे भाइयों।
थोडा आवाज येऊ.
आजपर्यंत एसटी कर्मचाऱ्यांनी एवढे आंदोलनं केलेत, परंतु कुठेच त्याचा फायदा झालेला नाही. गेले कित्येक वर्षापासून कामगारांच्या वेतनवाढीची मागणी असेल किंवा अनेक फरकाची रक्कम असेल किंवा पगारवाढीची असेल, अनेक अनेक वेळा आंदोलनं केले आहेत, परंतु कुठल्याही शासनाने यामध्ये आम्हाला मदत केलेली नाही किंवा पगारवाढ दिलेली नाही. तुमच्या माध्यमातून मी मुख्यमंत्री साहेबांना एवढंच निवेदन करतो की या आजच्या या आंदोलनाला एक मोठं वेगळं वळण न लागता आपण मोठ्या यानं कौशल्याने याच्यामध्ये हात घालून आपण सर्वांना पगारवाढीसाठी एक मोठा यश मिळवून देण्यात यावं, एवढी मी तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना निवेदन करतो.